तर महायुतीतला नाशिकच्या जागेवरचाही तिढा अद्यापही कायम आहे. Hemant Godse इच्छुक उमेदवार आहेत, त्याचबरोबर छगन भुजबळ यांचंही नाव चर्चेत आहे. तर Hemant Godse यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया दिली आहे. नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळणार, राज्यातील काही जागांवर चर्चा सुरू असल्याने विलंब होतोय असं म्हणत Hemant Godse यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली आहे.
महायुतीमध्ये नाशिकच्या जागेसंदर्भात अद्याप निर्णय झाले नाही आणि खरं तर सगळ्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत विद्यमान खासदार आहेत Hemant Godse. काल ते मुख्यमंत्र्यांना भेटून आलेले आहेत. नेमकं कालच्या बैठकीमध्ये काय झालं हे आपण त्यांना विचारूयात. काल तुम्ही पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना भेटलेला आहे, अजूनही नाशिकच्या जागेवरती निर्णय होत नाहीये, काय?
आपला नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, या सर्वच जागा शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे 20 मेला या ठिकाणी निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून काही महाराष्ट्रातील काही जागेंवरचा तिढा आज अद्याप सुटलेला नाही. त्यामध्ये नाशिक देखील आहे आणि इतर 4-5 जागा आहे. तर सर्वांना विश्वासात घेऊन हा निर्णय त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी महायुतीची सर्वच पक्षश्रेष्ठी करतील असा आपल्याला विश्वास आहे.
आपा, काही आपलेच नेते, आपल्याच पक्षातील नेत्यांचं म्हणणं आहे की भाजप प्रेशर टाकतोय म्हणून काही जागांवरती तिढा हे कायम आहे. अशा पद्धतीचं प्रेशर हे भाजपकडनं आहे असं वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं का महायुतीचे सर्वच पक्ष अतिशय संयमाने या विषयाची, कारण आपल्या मोदी साहेबांनी देखील आपण जर बघितलं तर देशाच्या सर्व राज्यांना त्या ठिकाणी महायुतीच्या सर्वच राज्यांना त्या ठिकाणी आव्हान केलंय का 400 पार, आणि म्हणून त्याला प्रतिसाद देत आपल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि मुख्यमंत्री अजितदादा यांनी देखील प्रतिसाद दिला आणि त्यांनी सांगितलंय का 48 पैकी आम्ही 45हून जास्त खासदार मोदी साहेबांना आपण देऊ अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलंय आणि म्हणून ते केलेलं.
आपली तयारी आहे आप्पा, पण आपल्याला तिकीट मिळालं नाही तर इन केस आपण अपक्ष लढणार अशा पद्धतीची चर्चा आहे.
जर तरच्या प्रश्नांना काही अर्थ नसतो. ही जागा शिवसेनेची आहे आणि ही शिवसेनेलाच मिळणार आहे.
किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.